नमस्कार, मीनाक्षी पाटील ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक, आज संकष्टी स्पेशल म्हणून. आणि हे जे नारळ आहेत हे आमच्या बाप्पाला पूजेला ठेवलेले नारळ आहेत. तर आमची सासूआई म्हणते की हे नारळ जे असतात ना, जे पहिली संकष्टी येते अनंत चतुर्थीच्या नंतर, हे त्याचे मोदक करून बाप्पाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर चला आपण नारळ फोडून घेऊया. तर मी दोन नारळ घेतलेले आहेत एकवीस मोदक करायला. तर हे मी थोडा वेळ असे आडवे ठेवणार आहे, जेणेकरून जे याच्यातलं पाणी असतं ना हे सगळं निघून जाऊ दे आणि मग ते चव छान अशी सुकी निघते. हे आपण थोड्या वेळाने अर्ध्या तासाने किसून घ्यायचे आणि हे पाणी ठेवून द्यायचे. तर आता हे मी वडे करायला घेते आहे, कारण का आमच्या घरात सगळ्यांचे उपवास आहे संकष्टी म्हणून. तर हे खूप छान वडे होतात. मी ह्या ह्या आता व्हिडिओमध्ये याचं पण लिंक टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि वडे करून खा, खूप चविष्ट वडे होतात. तर चला आपण मोदकाची पूर्वतयारी करून घेऊया. तर मगाशी आपण दोन नारळ किसून ठेवले होते असे उलटे करून. तर हे बघा पाणी सुकवण्यासाठी पूर्ण सुकलेलं आहे. तर छान आता आपण किसून घेऊया. पूर्ण कवड अशी फिरून फिरून घ्यायची आहे किसून, छान बारीक आणि व्यवस्थित सगळीकडून किसलं जाताना. तर चला आपण ह्या सगळ्या कवड्या किसून घेऊया आणि किसून झाल्यावर आपण पुन्हा बघूया खोबरं कसं किसलं गेलेलं आहे ते. तर मी हे दोनशे ग्राम गुळाचा खडा घेतलेला आहे, तर तो मी चिरून घेते सुरीने, जेणेकरून पटकन विरघळतो, वेळ लागत नाही. दोन नारळाचे चवीला दोनशे ग्राम गूळ भरपूर होतो, नाहीतर मग चव खूप अशी म्हणजे हे होते, ओली ओली होते आणि मग नारळ ते मोदक करताना उकडताना ते फुटतात. तर ते काळजी घेऊनच करायचं, जास्त चव अशी ओलसर नाही ठेवायची. हे बघा मी सगळं घेतलेलं आहे चिरून गूळ, तर तो मस्त मेल्ट होईल जेव्हा आपण चव बनवायला घेऊ तेव्हा. चला आता अजून पुढची तयारी बघूया. तर आपण मोदकासाठी उकड काढणार आहोत, तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथम सुगंधी पीठ आहे तांदळाचं, निम्मी वाटी दूध आहे, एक चमचा तूप घ्यायचं आहे, एक ग्लास पाणी आणि पारीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर चला आपण सर्वप्रथम पाणी ओतून घेऊया.
ह्याला छान उकळ येऊ द्या. दूध घातलंय सगळं. दूध ह्याच्यासाठी घालायचंय की छान असं, अ, पीठ पांढरं पांढरं दिसतं आणि लुसलुशीत होतं. थोडंसं उकळ येऊ द्या पाण्याला, मग त्यानंतर मीठ आणि मी तूप घालणार आहे. हे बघा, आता छान उकळ आलेली आहे पाण्याला. तर मी आता तूप घालून घेते, दाखवते एक मिनिट. हा, हे बघा, एक चमचा तूप घातलेला आहे आणि फक्त चवीपुरतं मीठ आहे. तर छान अजून मस्त उकळ येऊ द्या पाण्याला, मग आपण त्यामध्ये पीठ सोडणार आहोत. खूप छान उकळ आली आहे. गॅस स्लो केला आहे मी आणि आता पीठ घालून घेणार आहे. हे तीनशे ग्राम पीठ आहे. आता मी पुन्हा फास्ट केलंय आणि हे पाणी सगळं असं उकळून पिठावर येऊ द्या, मग आपण त्याला घेऊया मिक्स करायला. आणि हे बघा, हा मी सरळ कालता घेतलेला आहे, हा लाकडी चमचा आहे. तर तुमच्याकडे भाताचा कालता आहे तो पण घेऊ शकता, पण त्याला असं खोलगट नाही पाहिजे, म्हणजे छान ते पीठ, अ, ढवळता येतं मस्त. तर हे मी स्लो केलंय. तर आता मी हे पीठ मस्त ढवळून घेते. एकजीव करायचं आहे छान, पूर्ण पिठाला सगळ्याला ती पाणी लागलं पाहिजे, छान शिजून येतं मग. हे बघा, आणि पटापट घ्यायचं ढवळायला. हे बघा, छान असं एकजीव झालंय. आता मी हे दोन मिनिटांसाठी झाकण ठेवते त्याच्यावर आणि मग त्याला आपण थोडंसं थंड करून मळून घेऊया. हे बघा, हे पीठ मी थोडंसं पसरवून गार करून घेतलंय, थोडंफार, जास्त नाही करायचं गार, गरम गरमच मळायचं आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि गरम गरमच मळा. बघा, वाफ येत असेल पाण्यात याच्यातून पिठातून व्यवस्थित, कारण का ते आहे ना, अ, थंड झालं तर गुठळ्या खूप राहतात. तर पाण्याचा हात घेऊन घेऊन मळत राहा, मस्त असं मऊ करा. हाताला जर चटका बसत असेल तर थोडं थोडं पाणी घेऊन घेऊन मळत राहा, म्हणजे चटकाही बसणार नाही आणि पीठही छान असं मऊ मळून होईल. थोडं जोड लावून पण हे करा, मळत जा, म्हणजे मस्त होतो मीठ पीठ असं छान असं मऊसूत होतो.
मळताना पाण्याचं प्रमाण नाहीये, जसं ते उकळ शिजलं असेल ना त्याप्रमाणे थोडंसं मऊ करायला पाणी घ्यायला लागतं. हे आता मी पाणी शेवटचं टाकून घेतलेलं आहे. छान असं मऊ झालंय बघा मगाच्या पेक्षा. बघा आरामात मळला जातोय ना. हे पाणी पूर्ण शोषून घेईपर्यंत पीठ मळायचंय. जरा चिपकत नाही बघा ताटाला. हे बघा असं पटकन बोट जाते ना त्याच्यामध्ये, छान अशी पारी वळता येईल. हे बघा आता हे मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवते, त्याच्यावर ओला कपडा टाकून. हे बघा छान असं कॉटनचा ओला कापड टाकून ठेवून दिलेला आहे. हे साईडला ठेवते. आता आपण चव करायला घेऊया. आता मी मोदकाची चव बनवायला घेत आहे. तर त्यासाठी हे मगाशी आपण कवडी किसून घेतलेला ते आहे, गूळ चिरून घेतलेला, आणि मी हे ड्रायफ्रूट आहे याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि मनुका आणि ही वेलची पूड आणि थोडंसं तूप, गूळ थोडंसं मेल्ट करायला. एक मिनिट जरा टोपातलं पाणी जाऊ द्या. गॅस लो केलेला आहे. थोडंसं चमचाभरच तूप घातलंय, जास्त नाही. आणि मी आता त्याच्यामध्ये गूळ टाकते आहे. तुपाने काय होतं ते लागतही नाही आणि चव छान असे तुपाच्या सुगंधाने खूप मस्त लागते. तर हे थोडं विरघळू द्या. थोडं विरघळलं की मी किसलेला नारळ घालते. हे बघा गूळ छान विरघळला आहे. थोडे थोडे गुट्ट्या राहिल्यात तर त्या नारळाबरोबर तेही मेल्ट होऊन जातील. हे मी साडेतीन कवड खोबरं घेतलेलं आहे, अखंड दोन नारळ नाही घेतले. आता हेही छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि सगळी भांडी जी तिखटाला आपण घेत नाही किंवा वापरत नाही कशाला, तर तीच भांडी घ्यायची आहेत देवाच्या मोदकासाठी, कारण का ते सात्विक असतं त्याकरिता. हा माझा टोप आहे, तोही फक्त शिरा वगैरे असंच याच्यात बनतं, मसालेदार काही बनत नाही. तर तसंच घ्या, अगदी चमचेसुद्धा.
हे बघा, हे छान थोडंसं अजून एकजीव होऊ द्या, पुन्हा आपण ह्याला मिक्स करून बाकीचं साहित्य घालू. बघा, गूळ एकजीव झालेला आहे. तर त्यात मी ही वेलची पूड पूर्ण टाकून घेते आणि हे ड्रायफ्रूट, आणि हे पण छान एकजीव करायचं आहे. आणि जे नारळाचं पाणी असतं आणि गुळाचं जे पाणी सुटतं हे पूर्ण आटेपर्यंत ही चव शिजवून घ्यायची आहे, छानपैकी सुकी करून घ्यायची आहे मस्त, थोडीशीही ओलसर ठेवायची नाही. तर आता मी हे असंच ठेवते, जरा झाकण घालायला ठेवते ह्याच्यावर, म्हणजे मस्त लवकर होईल. तर बघा, हे मगाशी आपण ठेवलं होतं नारळाचं पाणी आणि गुळाचं पाणी जरा सुकायला, तर आता खूप छान झालंय, एकजीव झालंय. तर एवढ्या प्रमाणात आपण हे एवढं ठेवू शकतो ओलसर. बघा, खूप छान थंड झाला की अजून ते सुकेल, मस्त एकजीव झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि चव जरा थंड करून मोदक बांधायला घेते. हे बघा, हे पीठ परत मी थोडंसं मस्त मळून घेतलेलं आहे, म्हणजे जराही पीठ पारी फाटायला नको. किती छान आणि मस्त लुसलुशीत झालंय पीठ पण. आता मी ही पारी करते. बघा, ही जरा पण फाटणार नाही, जेवढी तुम्हाला पातळ हवी आहे तेवढी करू शकता छान अशी. थोडंसं पाणी लावायचं अंगठ्याला आणि करायचं, जेणेकरून मग ते चिटकत नाही, मस्त पारी वळली जाते. बघा, जेवढी तुम्हाला पातळ हवे मोदक तसं करून घ्या, अजिबात चिरणार नाही पीठ. बघा ना, थोडंही नाही चिरलं. आता मी हे चमच्याने जास्त नाही मोदकाला येईल असं घेतलं आहे. आणि सॉरी, माझी बोटं पातळ आहेत तर माझ्याकडे एवढ्या नाजूक येत नाहीत. जरा तळ हाताला चिकट आहे, थोडं पाणी लावून घेते मी, म्हणजे माझी पारी ती वळत राहील चांगली फिरायला. जर तुम्ही छान नाजूक हाताने करत असाल तर खूप अजून ह्याच्या पाऱ्या पडू शकतात.
हे बघा, असे मी मोदक करून घेतले आहेत. तर मी सगळे हे मोदक आता करून घेते आणि मग वाफेला ठेवताना पुन्हा दाखवते. चला, आता मी हे मोदक वाफवायचं पात्र ठेवलेलं आहे. छान असं वाफ आली आहे त्याला मस्त. आणि मी आता ह्याला तूप वगैरे नाही लावणार आहे. छान असं बघा मस्त ओला करून घेतला आहे, थोडाफार ओलसर कपडा घेतला आहे कॉटनचा, जो मगाशी मी पिठावर ठेवला होता तोच घेतला आहे. आणि मी आता हे सगळे मोदक जे आधी बांधलेले आहेत ते ठेवून देते, जेवढे राहतील तेवढे. आता हे मी जे आता वाफत ठेवले होते त्याला मी एक एक केशर काडी लावते. हे खूप नाजूक काम आहे, तर मला पटकन नाही जमत एवढं नाजूक काम. हे बघा, छान अशी दुधामध्ये भिजवलेला केशर आहे. आता हे याच्यावर मी एक साईडचं कापड ठेवून हेही मोदक ठेवते ह्याच्यावर. म्हणजे हा जो वरचा मोदक आहे आणि खालच्या मोदकाला तो चिटकायला नको म्हणून मी त्याच्यावर तो ओला कापड ठेवलेला आहे. तर हे छानपैकी मस्त दहा मिनिटं वाफून होऊ द्या, आपण ह्याला काढूया. हे बघा, खूप छान पारी येते जसं मी मगाशी दाखवलेलं. बघा ना मस्त, फक्त थोडासा ओलसर हात घ्यायचा जेणेकरून तो पीठ आपल्या हाताला चिटकून फाटणार नाही. हे बघा, जराही कड फाटलेली नाहीये, खूप छान शिजून आलंय पीठ आणि मळून पण छान घेतलंय आपण, तर ते मस्तच होतं.
बघा, तुम्हाला किती हवे तसं पातळ करून घेऊ शकता. हा, माझ्या सासू आईला खूप छान अगदी एकवीस कळ्या काढता येतात मस्त, मला नाही जमत. त्यांचे हात पण खूप छान नाजूक आणि बोटही खूप लहान लहान आहेत. ते अगदी मस्त एकवीस कळ्या काढतात मोदकाच्या. हे बघा, दिसतोय ना छान. तर हे आपण दहा ते पंधरा मिनिटं चांगले वाफून घेतलेले आहेत. तर हे बघा, हे छान असे आता काढून घेते मी. गरम आहेत तर थोडीशी काळजी घेऊनच करा. थोडेसे गार झाले का मी ते टोपात ठेवते, नाहीतर ते कसे गरम एकावर एक चिरून जातात. आता हे पुन्हा हे जे बाकीचे मोदक आहेत ते आपण वाफत ठेवूया. बस, आता हे आपण सगळे वाफून घेऊया. आता मी बाप्पासाठी एकवीस मोदक काढत आहे नैवेद्य कर ठेवायला. आता माझे मिस्टर बाप्पाला नैवेद्य दाखवत आहेत, बाप्पाचा आवडता खाऊ मोदक. तर ही रेसिपी तुम्ही बघितली आहे तर कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.